झालेले तुझीच वाट बघत होतो होत हो एक मिनिट थांबा ना हा? ते तुम्ही ते जामीन झाले होते ते राखशेन त्यांनी काय हप्ते बिपते भरले नाहीत आणि वर्ष झाले आहेत एक रुपया दिला नाही परत फेड नाही केली काय नाही तुम्ही त्यांना जामीन झालेले आहेत एक तर त्यांच्या माझ्या बरोबर चालला त्यांच्याकडून ते पैशाचं बोलणं करून घ्या नाही मग तुम्ही जे हे केलं होतं ना जामीन म्हणून दिलं होतं ते जप्त होईल तुमचं वर्ष होऊन गेले त्यांनी काय नाही दिलं फोन केला तर फोन उचलत नाही आणि तुमचे जे नंबर दिले तुमचे ते नंबर बंद आम्ही काय करायचं आता झाली ना मग आम्हाला जो पत्ता होता आम्ही त्या पत्त्यावरती पोहोचलो त्यांचा पत्ता त्यांच्या याला पत्ता हाच होता आणि तुमच्या याला हाच पत्ता होता त्यांनी एकच पत्ता दिला चला बरं त्याच्याकडे चला कुठं ते चला गाडी बंद चला खेटूनच पैशाचं काय असेल ते बोलून घ्या नाही तर जपती येईन तुमच्या प्रॉपर्टीवर इकडे नाही तिकड काही काटा टाकल्या पलीकून मी चल इकडे अरे शिळीला गावात न्यायचं होत म्हणलं शौर्य तोडून नेवा निशिन निशिन शिळीला गावत निशिन काय म्हणतात मॅडम काय ओळखलं का नाही या भूक वर्ष झालंय ना बँकेतून पैसे नेताना ओळख होती 8 पैसे रिटर्न देताना ओळख नसती अच्छा अच्छा ते मॅडम हे तोया मग काय म्हणत्या तू फोन उचलत नाही एक वर्ष होऊन गेलं जपते आले म्हणे आमच्या ह्याच्यावर जो तर तू जोफा काढतो का देऊन टाक ना त्यांचे पैसे तुला ही करून चुकी केली का ती अहो फोनच काय माहितीये का तुम्हाला जसं यांनी लोन दिलंय का माणसं नुसतीच मला मागं लागली पैशासाठी आम्हाला विद्या थोड फार आम्हाला त्याच्यामुळे मी फोनच उचलत तर रिटर्न करा ना वर्ष होऊन गेले तुम्ही हप्ते भरले नाही बँकेत येत नाही काहीच नाही करतो मॅडम थोडं मला मुदत मुदत वाढून द्या ना काही तुम्ही तुला येत नसेल ना किंवा ती देता येत नसेल तर ते जे हप्ते पाडून दिलेले ते हप्ते भर जाणताय मला हफ्ते काही तर आम्हाला दोन टाइमच खायला पीठ नाही आम्हाला मध्ये याच्यातून सोडून सोडवून तुप जगमर ते आम्हाला सांगू नको आमच्या डायरेक्ट हे बघा तुम्हाला हे जामीन झालेले तुम्ही हप्ते तर तुम्ही पैसे तुझं ती वावर तिकडे गाण ठेव पण आमचे पैसे देऊन टाकलो यांचे पैसे दिले की आम्ही मोकळ होतो नाही तर तुझ्या वावरात तुला आमच्या रस्ते जाऊन देणार नाही मॅडमला वावर नाही सांगितले मॅडम काय माहिती का माझी परिस्थिती हो पण हे दोन मित्र आहेत ना माझे हे काय मला काप चंदन नको गोड बोलून आम्हाला नाही नाही यांची काय प्रॉपर्टी कुठं असेल तर मला सांगा त्याच्यावरती दिलेलं आहे तू तसं नको करू काही असेल ना तुझं ती त्यांच्याशी गोळी गोलाबी बिन सांगून भरून टाकते तेवढं आपण पैसे नाही तर कुठून देऊ आता लागलं का अहो काय मॅडम तुम्ही एक तर गरिबाला पहिले लोन देता दे देता वर असं अचानक कस काय मागता तुम्ही यांना एक वेगळं सांगितलं आम्हाला माहिती तू नाटक करू नको पैसे देऊन टाक त्यांचे नाही द्यायच माझी ती वरचा तुकडा ऐकून टाक वरचा ठेवू गेला हाय मोकळा म्हणजे यांच्याकडे जमीन आहे स्वतःची मग ती एकर तुम्ही लोन कसे भरवशे दिलं का आम्हाला डायरेक्ट आम्हाला सांगितलं अडचणी म्हणून कस काय दिलं तुम्ही असं लोन अहो पण तुम्ही जमीन आणते झाले त्याच्यामुळे आम्ही लोन दिलं माहिती नव्हतं तीस एकर जमीन आहे जमिनीवर स्टे आणते आता मी यांच्या हो स्टे आणता काय आणता तसं नाही बर का तुम्ही तर गरीबाला लोन देता ते अचानक मागता उद्या बँका बिंका बुडल्या तर त्याला जबाबदार कोण बँका बुडल्या म्हणजे तुम्ही असे पैसे खोटं बोलून पैसे लुटता बँकांचे तुमच्या जमिनीवरती स्टे आणणार मी आता तुम्ही पैसे कसे देत नाही ना मी बघते पण तुमची जबाबदारी तुम्ही कशाला दिलं मला लोन उजत घालू नको आम्हाला माहिती बचत गट उचल ना संध्याकाळी तिकडे काही कर नाही पैसे द्या म्हणजे मी नव्हते त्यांच्याकडे गेलो ते माझ्या घरी आलते लोन पाहिजे का म्हणून एक तर आम्ही कोंबड्या अंडी करून कस तरी पैसे गोळा केलेत आणि ह्या लगेच आलेत मागायला घेताना ऐकत नव्हती पैसे का तू पैसे द्यायच्यात का द्यायच्यात का म्हणजे तुम्हाला दम टाकतोय का मग आम्ही गुतलो गुती काय आम्हाला ओळखत तुला असं बोलतोय तो हो मॅडम काय असं त्या दोघांकडनं बघून घ्या बरं का हे दोघं आलते रा या दोघांनीच मला लोन घ्यायला लावलं नाही तर माझी दाजी तयारी नव्हती येडायक काय तू येणाय काय म्हणजे हे बघा तुमचं तुम्ही ठरवा आम्ही उद्या परत येणार मला ते पैशाच काय असेल बघू कसं आमच्या वावरातून जातो त्याला वाटा आमचीच आहे मला तुमचा व्यवहारच पाठलेला नाही तुम्ही या दोघांकडे घ्यायचं चाललो मी हे बघा तू उकड जातोय ना कसं जातोय बघू तो वाटा नाही तिथं आमच्या वावरातून मोठ पाईपलाईन सुद्धा फुडीत असतो तुझी उकरून टाकेन मी माझ्या वावरातली तुमचं तुम्ही बघा पण मला काहीतरी करावं लागन प्रोसेस पुढे हालचाल त्याच्यामुळे जामीनदार तुम्ही परत चल गाडी घेतो माणसं मोठे करतो आम्ही चांगल्या माणसान नेतो त्याला आम्हाला तरी काय कुठायचे आम्ही काय भामट्यान तुम्ही तुमच्या चांगल्या चोरी केलेली बरी पण असले भामट्याला जमीनदार झालोय आम्ही ते काय असेल ते तुम्ही तुमचं बघा मला नाही तर पुढे ऍक्शन घ्यायला माझी